तुझं आयुष्यात येणं हे जरी देवानं लिहिलेलं असलं तरी तुला आयुष्यभर नशिबात ठेवण्यासाठी मी प्रयत्न करेन. खूप दुरावा झाला, बस आता. लवकरच भेटू. भेटताच आधी I love you बोलू. नशीब कितीही ताकदवान असलं तरी कष्टापुढं त्याला झुकावंच लागतं. काही जण घरच्यांशी कठोर वागतात आणि बाहेरच्यांशी अगदी गोड गोड वागतात. अशा ड्रामेबाज मेणबत्त्या घरात जळतात आणि परक्यांना उजेड देतात. मनातलं प्रेम शब्दात मांडता नाही आलं आणि तू समजून घेतलंही नाहीस. आज या रिकाम्या हृदयात फक्त तुटलेल्या आठवणींचा गोंधळ उरलाय. तू कुणासोबत बोललेलं मला आवडत नाही. विषय संशयाचा नाही, विषय हक्काचा आहे. शब्द दुखावतात पण वागणूक जखम करते. काही वेळा माफी असते पण विसरणं नसतं. मनात खोल रुतलेली गोष्ट कधीच पूर्णपणे जात नाही, म्हणूनच काळजीपूर्वक नाती जपा. खरं प्रेम तेच जे अंतर असूनही मनात नेहमी जवळ ठेवतं, वेदनेतही हसू आणतं, अश्रूंमध्ये आधार देतं. खरं प्रेम कधीच संपत नाही.